आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची अधिकृत घोषणा झाली. राज्यातील 246 नगर परिषद व 42 नगर पंचायतीसाठी मतदान प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. या निवडणुकांमुळे स्थानिक पातळीवर नवीन नेतृत्व निवडले जाणार असून जनतेच्या अपेक्षा, विकासाचे आराखडे आणि नागरिकांच्या मूलभूत सुविधांच्या प्रश्नांना नवी दिशा मिळण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार निवडणूक अधिसूचनाची घोषणा झाली. उमेदवारी अर्ज दाखल 10 नोव्हेंबर 2025. अर्ज भरण्याची शेवटची तारीख 17 नोव्हेंबर 2025. अर्ज छाननी 18 नोव्हेंबर 2025. अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख 21 नोव्हेंबर 2025. मतदानाची तारीख 2 डिसेंबर 2025. मतमोजणी 3 डिसेंबर 2025.
नगर परिषद, नगरपंचायत यांचा प्रत्यक्ष निवडणूक कार्यक्रम जाहीर करत आहे. नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात 10 नोव्हेंबर 2025. नामनिर्देशन पत्राची दाखल करण्याची अंतिम मुदत 17 नोव्हेंबर 2025. नामनिर्देशन पत्राची छाननी 18 नोव्हेंबर 2025. अपील नसलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारी घेण्याची अंतिम मुदत 21 नोव्हेंबर 2025. अपील असलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारीची अंतिम मुदत 25 नोव्हेंबर 2025. निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी 26 नोव्हेंबर 2025. मतदानाचा दिवस 2 डिसेंबर 2025. मतमोजणीचा दिवस 3 डिसेंबर 2025. शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करण्याचा दिवस 10 नोव्हेंबर 2025, सॉरी, 10 डिसेंबर, 10 डिसेंबर 2025. तर या अनुषंगाने नगरपरिषद, नगरपंचायतीच्या निवडणुका या स्वच्छ, पारदर्शक, निर्भय आणि कायदा व नियमाच्या चौकटीत करण्याची.